महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात गेल्या पंधरवड्यापासून एकच चर्चा होती महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या खातेवाटपाची. त्या चर्चेला आज पूर्णविराम लागला आणि हिवाळी अधिवेशनानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आज आपल्या नव्या सरकारच्या खातेवाटपाची यादी जाहीर केली. तर चला बघूया कोणाच्या वाटेत कोणतं खातं आलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं खातं म्हणजे गृह खातं, ऊर्जा खातं समेत 4 खातं ठेवले आहेत. विशेष म्हणजे गृह खात्याकडे Eknath Shinde यांची मागणी होती. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे नगर विकास खाते तर दुसरे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे अर्थ खातं देण्यात आलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे महसूल खातं, वैद्यकीय शिक्षण हसन मुश्रीफ, राधाकृष्ण विखे पाटील पाणीपुरवठा, चंद्रकांत पाटील उच्च तंत्र विभाग म्हणजे higher education technology, Ganesh Naik यांच्याकडे वन खातं, गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणीपुरवठा पूर्वीसारखंच देण्यात आलं आहे. धनंजय मुंडे अन्न आणि नागरिक पुरवठा, माणिकराव कोकाटे यांना कृषी खातं, जयकुमार गोरे ग्रामीण विकास अशी ही खात्यांची वाटपाची यादी राज्य शासनाकडून जाहीर करण्यात आली आहे. खाते वाटपनंतर नाराज आमदार आणि विरोधकांपासून काय प्रतिक्रिया येते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.